केलं पाहिजे.
चंद्रपूर या ठिकाणाहून या क्षणाची ब्रेकिंग न्यूज. चंद्रपूरमध्ये सकाळपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झालेली आहे. पुरामुळे या ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालं. त्या ठिकाणी आता रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आलेलं आहे. रहमतनगरमध्ये अद्यापही पंधरा जण फसलेले आहेत. त्यांना सुरक्षित स्थळी नेण्यासाठी बोटमध्ये आणावी लागणार आहे. सगळीकडे काळोख पसरलेला असून त्यात नागरिक अडकून पडलेले आहेत. चंद्रपूर आपत्कालीन व्यवस्थापनाचे लोक रात्री देखील ऑपरेशन राबवत असल्याचं समोर आलेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी उदय तिमांडे यांच्याकडून. उदय, एका बाजूला काळोख झालेला आहे तरी देखील चंद्रपूर या ठिकाणी पुरात अडकलेल्यांचं बचाव कार्य करावं लागत असल्याचं पाहायला मिळत आहे. काय नेमकी घटना आहे? उदय, माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत?
विशाल, खरं तर चंद्रपूरमध्ये पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे, कारण इरई धरणाचे दरवाजे जे आहेत ते आज दुपारी उघडण्यात आले आणि त्यानंतर इरईचं आणि पैनगंगेचं बॅकवॉटर जे आहे ते चंद्रपूर शहरात मोठ्या प्रमाणात गेलेलं आहे. आतापर्यंत सकाळपासून जवळपास हजार ते बाराशे लोकांना रेस्क्यू केलेला आहे. आता रात्रीची वेळ झालेली आहे. आपण पाहतो की सर्वत्र अंधार पसरलेला आहे. मात्र अनेक भागामध्ये आता आपण रहमतनगर भागामध्ये आणि या भागामध्ये अनेक घरांमध्ये लोक अडकलेले आहेत आणि त्या लोकांना रेस्क्यू करण्याचं काम आता देखील चंद्रपूर आपत्कालीन व्यवस्थापन विभागाचे कर्मचारी करता अतिशय जीवाची शर्थ लावून जे आहे ते सगळे प्रयत्न केले जातात.
हम्म
या भागामध्ये प्रामुख्याने मजदूर वर्ग मोठ्या प्रमाणात असतो, त्यामुळे ते सकाळी इथे कामाला आले होते. पाण्याचा अंदाज आला नसल्यामुळे ते इथे अडकून पडलेले आहेत आणि त्यांना रेस्क्यू करण्याचं काम जे आहे ते मोठ्या प्रमाणात केलं जात आहे. खरं तर शहराच्या एका बाजूनी हा भाग असल्यामुळे इथं विरळ घर आहे, एक घर एका बाजूनी तर दुसरं दुसऱ्या बाजूनी, अशा परिस्थितीमध्ये कुठल्या घरात लोक अडकलेले आहे याचा अंदाज देखील येत नाही आहे.
हम्म हम्म
मात्र कर्मचारी प्रत्येक घरावर जाऊन जे आहेत ते नागरिक अडकलेले आहेत का याची माहिती घेतात आणि त्यांना रेस्क्यू जे आहे ते केलं जात आहे. खरं तर हे सगळं पाणी इकडे गेल्यामुळं एकतर अंधार, दुसऱ्या बाजूनीही पाणी आणि अशा परिस्थितीत जे आहे ते या काही भागांमध्ये लोडशेडिंग चा देखील प्रकार समोर आलेला आहे. त्यामुळे कुठेतरी नागरिकांच्या मनात भीती आहे. अनेक नागरिकांची लहान मुलं असतील, महिला असतील, या पुराच्या पाण्यात अडकलेल्या आहेत. त्यामुळं लवकरात लवकर हे सगळं रेस्क्यू ऑपरेशन राबवून जे आहे ती त्यांची सुटका करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे. अंधार असल्यामुळे त्यात मोठ्या प्रमाणात अडचणी येत आहेत, मात्र त्या अडचणींवर मात करून जे आहे ते नागरिकांना सुखरूप बाहेर काढण्याचं आव्हान जे आहे ते या कर्मचाऱ्यांनी पेललेलं असून त्या लोकांना काढण्यात येत आहे.
हम्म
आतापर्यंत जवळपास बाराशे लोकांना काढण्यात आलेलं आहे आणि रात्री उशिरापर्यंत हे ऑपरेशन चालू राहील. अजूनही तीनशे ते चारशे लोक या पुराच्या पाण्यात अडकल्याची शक्यता जी आहे ती विशाल व्यक्त केली जाते आणि त्या दृष्टीनं इथे ऑपरेशन देखील आता राबविलं <coughs> राबविला जात आहे.
हम्म हम्म हम्म
विशाल,
बरोबर आहे उदय, ज्या प्रकारे तुम्ही म्हणतायत प्रयत्नांची शर्थ करावी लागते, त्या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन करावं लागतंय. रहमतनगर परिसरामध्ये अडकलेल्या अनेक नागरिकांना बाहेर काढण्याचे प्रयत्न हे त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या टीमच्या साह्यानं करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र अशा पूर परिस्थितीमध्ये अनेक अडचणी असतात उदय एका बाजूला, कारण कुठेही जो आहे तो वीज प्रवाह किंवा त्यामुळे अनेकांना शॉक लागू नये यासाठी तो खंडित करावा लागत असतो. मात्र अंधारामधून अनेकांचं रेस्क्यू करणं किती कठीण जात आहे आणि कशा प्रकारे हे संपूर्ण आव्हान तिथे असलेले हे सगळे रक्षक पेलताना दिसतात. उदय, रेस्क्यू ऑपरेशन बद्दल काय सांगाल? किती अडचणींचा सामना आव्हानात्मक ठरतोय त्यांच्यासाठी?
विशाल अगदी खरं आहे, कारण सर्वत्र अंधार पसरलेला आहे आणि ही दाट लोकवस्ती नाही आहे, त्यामुळे अनेक घरं वेगवेगळ्या अंतरावर आहेत. त्यातल्या त्यात अंधार असल्यामुळे जे आहे ते कुठं घर आहेत आणि कुठं नागरिक अटकले आहेत त्याचा अंदाज येत नाही आहे. सोबतच या भागामध्ये पहिल्यांदा इतक्या मोठ्या प्रमाणात जे आहे ते पाणी साचलेलं आहे, त्यामुळे इथल्या कर्मचाऱ्यांना देखील या भागाची पुरेशी माहिती नाही आहे. अनेक भागात कन्स्ट्रक्शन होत असलेले घरं आहेत, त्यामुळे त्यांच्या सळाकी असतील किंवा इलेक्ट्रिकचे वायर असतील अशा अनेक अडचणींचा जो आहे तो सामना नागरिकांना करावा लागत आहे. अंधार असल्यामुळे कुठल्या घरात लोक अडकले आहेत त्याचा अंदाज देखील त्यांना येत नाहीये, त्यामुळे अतिशय विपरीत परिस्थितीमध्ये जे आहे ते या सगळ्या परिस्थितीमध्ये त्यांना काम करावं लागत आहे. सोबत ह्या बोट कुठे अडकणार नाही याची देखील काळजी घ्यावी लागत आहे आणि हे सगळं करत असताना अडकलेल्या नागरिकांना सुखरूप बाहेर काढण्याचं खरं तर अतिशय खडतर आव्हान या जवानांपुढे आहे. मात्र काही स्थानिक लोकांची मदत घेऊन जे आहे ते हे सगळं ऑपरेशन इथे राबविलं जात आहे. मोठ्या प्रमाणात नागरिकांना रेस्क्यू केलं जात असल्याचं आता आपण इथे पाहतोय.
नक्कीच
त्यामुळे या सगळ्या आव्हानांवर मात करत जे आहे ते हे ऑपरेशन इथं सुरू आहे.
धन्यवाद उदय, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. चंद्रपूरकरांवरती काय वेळा आलेली आहे ती आपण पाहतोय. यावेळेला चंद्रपुरातल्या रहमतनगर भागामध्ये अनेक नागरिक अजूनही अडकून पडलेले आहेत आणि त्यांना बाहेर काढण्याचे प्रयत्न अंधारातही करावे लागताना आपल्याला पाहायला मिळत आहे. बोटीच्या मदतीनं त्यांचं रेस्क्यू ऑपरेशन अंधारातच राबवण्याची वेळ चंद्रपुरात आलेली आहे. वेळ झालेली आहे एका छोट्याशा ब्रेकची, आम्ही लगेच परततोय.